दोन्ही पाय आम्ही गरागरा फिरवून तुम्हाला कुठे टाकून देऊ कळणार नाही.
हा आमदार संजय गायकवाड यांचा नंबर आहे ना?
कोण बोलतो?
दुर्गेश बागुल बोलतो,
कुठून?
कल्याण.
हा बोला.
साहेबांनी आता काय स्टेटमेंट दिलं ते?
दिलं ना त्या माय भुजबळच्या माझाला तो मा सांभाळून करतो ना त्याच्या मी त्याचा शब्द बी कापणार, त्याच्या जीभ बी कापणार, काय म्हणायचं आलं.
हा हा साहेब तुम्ही चुकीचं बोलताय.
आणि तू बी ये रे भड्या तो खा त्या माहिती का तू त्याच्या तुझ्या खानदान बी खतम करतो माझं मी.
ऐका हो साहेब ऐका, आम्ही पण शिवसेनेचेच कार्यकर्ते, कळलं का तुम्ही? कळलं का? हा.
हा.
तर त्यांचं शिक्षण कमी असल्यामुळे मला वाटतं त्यांना त्या गोष्टी समजत नाही. सत्तेत आमच्या सोबत आहात, आपण एक आमदार आहात, आपण काय भाषा वापरावी हे जर आपल्याला कळत नसेल, शेमड्या मुलासारखी वक्तव्य करायचं की कमरेत लात घाला आणि हे घाला, हे शोभा देत नाही. आणि जर कमरेत तुम्ही लात घालण्याची भाषा करणारच असाल तर ती लात उकडण्याची ताकद राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे छगन भुजबळ साहेबांचे सहकारी, पदाधिकारी, कार्यकर्ते यांच्यामध्ये आहे. त्यामुळे तोंड सांभाळून गायकवाडांनी वक्तव्य करावं, आपली तेवढी लायकी नाही. जर तुम्ही मुख्यमंत्री साहेबांना म्हणताय की कमरेत लात घालून छगन भुजबळ साहेबांना हाकललं पाहिजे, तर मी तर म्हणते की तुमच्यासारख्या शेमड्या विचारांच्या पोरांना सरकारमध्ये एकनाथ शिंदे साहेबांनी ठेवलंच कशाला आहे? कारण का काय वक्तव्य करतोय म्हणजे छगन भुजबळ साहेबांनी कुठेही शिवीगाळ, असंवैधानिक, कायद्याला न धरणारी अशी कोणतीही भाषा केलेली नसताना कुठंतरी बेताल वक्तव्य करायचं, तर माझी मुख्यमंत्र्यांना विनंती आहे, पहिल्यांदा सत्तेमधील आणि हे सोबतचे हे जे अशिक्षित गावंढळ, ज्यांना बोलण्याची अक्कल नाही, ज्यांना समाजात वावरायचं कसं, बोलायचं कसं हे समजत नसेल, तर यांना पहिलं हाकलून लावा. अन्यथा आमच्या छगन भुजबळ साहेबांच्या पेकाडात लात घालण्याची भाषा करणाऱ्याचे दोन्ही पाय आम्ही गरागरा फिरवून तुम्हाला कुठे टाकून देऊ कळणार नाही. ही भाषा आम्हाला तुमच्यामुळे वापरावी लागते. आम्ही तुमच्यासोबत सत्तेत आहोत. आम्ही कधीही असंवैधानिक शब्द भुजबळ साहेबांनी वापरलेला नाहीये. परंतु तुम्ही जर वाटेल तशी भाषा वापरणार असाल तर तुम्हाला जशास तसं उत्तर द्यायला तुमच्या भाषेमध्ये, तुमच्या स्टाईलमध्ये आम्ही सगळे तयार आहोत.
TP Munde म्हणजे टुकार, पी म्हणजे पांचट, मी म्हणजे मुंडे. काय टुकार पांचट मुंडे यांनी आमच्या समाजामध्ये नाक खुपसू नये. वाडं दिलं, ऊस दिलं, हे मराठा समाज जागरूक आहे. पूर्वीपासून राजकारण करत आलेला समाज, या समाजाला राजकारणामध्ये इत्यभूत माहिती आहे. त्यामुळे या पांचट मुंडेंनी आमच्या समाजात नाक खुपसू नये. आम्ही समर्थ आहोत.
ते पुढे जाऊन असंही म्हणतात की याच्यामधून काही सिद्ध होणार नाही, आरक्षण अजून कोणालाही मिळालं नाही, गुलाल गिलाल काय उधळू नका.
तो आमचा अधिकार, आरक्षण मिळालं नाही मिळालं हे आम्हाला माहिती आहे ना, तो आम्ही आमचं बघू, तू तुझं बघ. अरे तुझी लायकी नसताना, तुझा कुठला सर्वे नसताना, तुझा कुठल्याही प्रकारचं तुझ्या रेकॉर्ड नसताना तू OBC आरक्षणमध्ये आलेला आहे, तुझं आरक्षण टिकतं का बघ. आम्ही तर ऑलरेडी कुणबी आहोत, कुणबी हा आरक्षणामध्ये पहिल्यापासून आहे आणि आमच्या आज सर्टिफिकेट मिळत आहेत, आम्हाला आरक्षण आहेच ना, फक्त सवलती लागू करायच्यात. त्यामुळं तू तुझं सांभाळ, तुझं काय म्हणतात ते, तुझं धोरण पलटी झालेलं आहे आणि तुझं मानसिक संतुलन बिघडलेलं आहे, त्यामुळं व्यवस्थित विधान कर.
ते जे ॲडव्होकेट गुणरत्न सदावर्ते ते म्हणतात की मी पुन्हा एकदा कोर्टात जाणार आहे, आरक्षण मिळणार नाही.
नाही नाही नाही, तो गुणरत्न नसून तो गुरत्न आहे सदावर्ते. त्याला मी पाठीमागे एकदा बोललो होतो, शांत राह, जास्त बरळू नको. आत्तापर्यंत फक्त तुझ्या गाडीच्या काचाच फुटल्या होत्या, अजून तू मराठ्याच्या तावडीत सापडायला नाही आहे. तू एकदा मराठ्याच्या तावडीत ये, मग तुला कळेल वाघाचं काळीच काय असतं तर.
त्यांचं म्हणणं असं आहे सरकार कुठंतरी जरांगे पाटलाची फसवणूक करते.
सरकार एवढं दूध खुळं आहे का? हे सरकारपेक्षा मोठं आहे का? सरकार दूध खुळं नाही. जे सरकार निर्णय घेतं आहे ही समिती सगळा अभ्यास करून केलेला असतं आणि जिम्मेदार व्यक्ती कधी हा खोटं बोलत नसतो.
काही जणांचं म्हणणं असं आहे की ते ज्या मागण्या आहेत त्या इथं सुद्धा मान्य होत होत्या, मग मुंबईला जाण्याची गरज का होती?
ते आमचा प्रश्न आणि त्या सरकारचा प्रश्न आहे. तू कोण आम्हाला शिकवणार? याची काय लायकी आहे आम्हाला बोलायची? तो आमचा प्रश्न.
मुंबईला जाऊ नाही तर दिल्लीला जाऊ.
असं.